कारंजा येथे संत गाडगेबाबा याची 68वी पुण्यतिथी विचार मंचच्या वतीने साजरी. आपल्या येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कारंजा शहरात श्री संत गाडगेबाबा यांची 68वी पुण्यतिथी व संत गाडगेबाबा पतसंस्था यांचा 29वा वर्धापन दिनानिमित्त संस्थेच्या कार्यालयात व बजरंग पेठे येथे 21 डिसेंबर 2024 शुक्रवारी येथे श्री संत गाडगेबाबा पुण्यतिथी आयोजित पुष्पहार सोहळा संपन्न करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संत गाडगेबाबा विचार मंच बहुउद्देशीयचे अध्यक्ष तथा सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी हार अर्पण करण्यासाठी कारंजा शहराचे माजी नगराध्यक्ष श्री दत्तराजजी डहाके तसेच माजी नगरसेवक प्रसन्ना पळसकर व नितीन गळवाले, श्री संत गाडगेबाबा संस्थाचे अध्यक्ष विश्वनाथ राऊत, अनिल मस्के आदी हजर होते. तसेच यासाठी विचार मंचच्या वतीने सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी या कार्यक्रमास हजर राहावे असे आवाहन अध्यक्ष श्री संतोष धोंगडे व सदस्य संत गाडगेबाबा विचार मंच बहुसंस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कारंजा शहरातील परीट धोबी संघटनेचे सदस्य मंडळी, बजरंग पेठ मित्र मंडळ सदस्य व सामाजिक राजकीय मंडळी हजर होती. कारंजा अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.
गाडगेबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त गाडगेबाबांवर प्रेम करणारा कारंजा शहरातील सर्व गाडगेबाबांना मानणारा, जाणणारा व कृतीतून कार्य करणारा सर्व समाज इथे जमलेला आहे. सर्व समाजाचे सुद्धा मी इथं आभार मानतो व आजच्या या गाडगेबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त एवढंच सांगतो, देव माणूस व संत माणूस म्हणून जगण्यापेक्षा मानव म्हणून जगून मानवतेची जर आपण आपल्या हातून फुल नाही फुलाची पाकळी सेवा जर घडली तर तीच खरी श्रद्धांजली गाडगेबाबांना आजच्या या दिवशी ठरेल असं मी मानतो. व त्या गाडगेबाबांनी हे तर एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं, त्या त्या महान विभूतीवर बोलण्याची माझी पात्रतासुद्धा नाही, तरी पण जगाला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या गाडगेबाबाच्या पावन स्मृतीस व तसेच आज योगायोग असा की डॉक्टर भीमराव आंबेडकरांना जन्म देणारी रमाई माता यांची सुद्धा आज पुण्यतिथी आहे, त्यांनासुद्धा मी अभिवादन करतो व माझ्या शब्दांना मी विराम देतो.
त्या कळसाच्या वर कर्मयोगाची ध्वजा जी फडकवली ती श्री संत गाडगेबाबांनी फडकवली. हे प्राध्यापक प्र. के. अत्रे यांनी गाडगेबाबांसाठी ही उपमा दिली. यावरून त्यांच्या कार्याची महानता आपल्या लक्षात येते. संत गाडगेबाबांनी समाजातील अज्ञान अंधश्रद्धा दूर करून स्वच्छतेचा पाया रचला आणि तो कर्मयोगाने रचला. स्वतः काम करून आदर्श घडवला. लोकांमध्ये अज्ञान अंधश्रद्धा दूर करण्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं. त्यांना मिळालेल्या देणग्यांमधून त्यांनी लोकोपयोगी धर्मशाळा, रुग्णालय, नदीवरील घाट असे अनेक कामं सार्वजनिक हिताचे श्री संत गाडगेबाबांनी केले. आपण दरवर्षी संत गाडगेबाबांची जयंती, पुण्यतिथी दोन्ही साजरी करतो, परंतु यावेळेला मला आपल्या संत गाडगेबाबा विचारमंचच्या सर्व सदस्यांना हे सांगायचं आहे की ही नुसतं जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यापेक्षा आपण एक दिवस वर्षातला गाडगेबाबांच्या विचारांवर चालण्यासाठी ठरवू. सगळ्यांनी मिळून ठरवा आणि त्या दिवशी आपण गावची स्वच्छता करू. हा एक पण आपण या आजच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने घेतला पाहिजे. मला अजून एक आवाहन करायचं आहे. येत्या 25 तारखेला संत गाडगेबाबा विचारमंचच्या तर्फे एक कॅलेंडरचं विमोचन आहे. आपल्या नवनिर्वाचित आदरणीय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या हस्ते ते लोकार्पण होणार आहे. तसेच त्यांच्यातर्फे ही जी छत्री आहे पुतळ्यावरची श्री संत गाडगेबाबांची, ही आपण आता स्टीलची आमदार सईताई डहाकेंनी बनवून दिलेली आहे. त्याचंसुद्धा लोकार्पण येत्या 25 तारखेला वेळ सकाळी 10 वाजताची आहे. सकाळी 10 वाजता तो मोठ्या प्रमाणातला कार्यक्रम इथे आपणाला घ्यायचा आहे, तर सर्वांनी त्या दिवशीसुद्धा असंच हजर राहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.